जे दोन जण हरवले ना, त्यांना सापडायचं आधी. आत्ताच आहे ना आम्ही Rockstar band पाहिला, इतका भयानक आवाज आहे, डायरेक्ट कानाला कांटाळा. एवढा अंधारात घरी जायचं म्हणे, त्या गाडीला लाईटच नाही. आता आहे ना मित्रांनो, आम्ही चाललोय शिर्डीला. Dipak band आणि Rockstar band येणार आहे, ते बघायसाठी चाललोय फक्त आम्ही शिर्डीला. आणि इतका बेकार पाऊस चालू आहे, तुम्हाला काय सांगावं आता. हे बा, अख्खं ओल्ला आलोय, पण जायचंच. इथं वडे खाऊ आता जरा. वडे बिडे दुकान दिसतं इथं एक. एकतर बेकार ओल्ला आलो आम्ही दोघं. वडे खाल्ले, पण गर्दी का काय इथं एवढी? खरे गर्दी बा तुम्ही अगदी एवढी गर्दी. आता वडे बिडे खाल्ले, जो आता जरा शिर्डीकडे भाना भाना. पाऊस बी जरा कमी झालाय बरं का आता. मी ना डायरेक्ट माझा अवतार चेंज करून टाकलेला आहे. शिर्डीत आलोय बरं का आम्ही, पण शिर्डीत ना आमचे पुढं दोन जण येले ते आम्हाला म्हणे पाऊस नाही आणि हे काय चालू आहे भाऊ, आता काय करावं आता? इथं मोकर पाऊस चालू आहे, देवाने पाऊस चालू नाही. आता एवढ्या पावसात बँड चालू असेल का नाही याची पण गॅरंटी नाही आम्हाला. एवढा लांब आलोय, आता उपयोग झाला पाहिजे काहीतरी. बस आवाज येतोय बरं का आम्हाला, पण कळा नेमकं येऊ कुठून राहिलाय. हा, या इथं चालू आहे, इथं कार्यक्रम चालू आहे. डीजे आहे का बँड आहे काय माहिती. डीजे आहे ना, आपल्याला बँड पाहायचा मेन म्हणजे. नको हे, लय गर्दी नको घालू गर्दी. हा बाई, इथं बँड डीजे. शिर्डीत आलोय बरं का आम्ही आणि इथं बेकार डीजे आवाज चालू होता. आता जरा आहे ना दुसरीकडे चाललोय. जे दोन जण हरवले ना, त्यांना सापडायचं आधी. आत्ताच आहे ना आम्ही Rockstar band पाहिला, इतका भयानक आवाज आहे, डायरेक्ट कानाला कांटाळा बसलेला आहे खतरनाक मध्ये. आता आहे ना आम्हाला Dipak बँडकडे जायचंय आता, पण ते आमचे दोन मित्र कुठे गेले तेच सापडा नाही.
सरळ जो रस्ता आहे ना.
लय वेळचं सापडून राहिला आम्ही त्यांना, मग गेले कुठं ते कळणार राव. आमचे पुढं आलेले आधी. काय अरे तुम्हाला अख्ख्या शिर्डीत तिथं सापडला आम्ही शिर्डीत.
गाडी टाकी बशीत लावली का?
गाडी आम्ही त्या टाकी बस लावेल तिकडं. द्या इथं पार्किंग मध्ये लावून.
कुठून जागा जायला?
हे काय एवढं मोठं रस्ता दिसा ना इथून.
तू घाल, चव घाल.
चव आहे का तुम्हाला?
ठीक आहे ना, पाहू ना.
आम्ही ना आता डीजे वगैरे पाहून घरी निघालेलो. इतकी बेकार कॉम्पिटिशन आणि इतका बेकार पाऊस झालेला आहे ना, विषयच नाही, डायरेक्ट विषय हार्ड झालेला आहे. अख्खं ओललं आम्ही अख्खं सगळे खालून.
एकदम क्वालिटी विषय होता आणि एकदम भारी.
नाद.
नाद म्हणतात.
आम्ही पेट्रोल पंपावर थांबलोय, पण ते मोगाचे दोघं परत हरवले. आता गाडी आणायला गेले, कव कव कधी येते आणि कधी नाही त्याच्यावर विश्वास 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 नाही रे, विश्वास नाही. आता कधी येते त्याच्यावर आहे आता हे अवलंबून. का निघायचं आपलं दम्मा दम्माने घरी. त्यांच्याकडे काय होते बुंगमध्ये ते नारून भाई. आता एवढा अंधारात घरी जायचं म्हणे, त्या गाडीला लाईटच नाही असा विषय आला. आणि त्याच्यात हायवेला पण लाईट नाही, ह्यो तर मोठा विषय.